सुगंधी फुलांचा सुवास येतो मला ग, सुगंधी फुलांचा सुवास येतो मला ग. हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग. सुगंधी फुलांचा सुवास येतो मला ग, सुगंधी फुलांचा सुवास येतो मला ग. हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग. कोणी म्हणतय घरदार, कोणी म्हणतय मूल बाळ, कोणी म्हणतय घरदार, कोणी म्हणतय मूल बाळ. घरादाराची गरज नाही मला ग, घरादाराची गरज नाही मला ग. हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग. सुगंधी फुलांचा सुवास येतो मला ग, सुगंधी फुलांचा सुवास येतो मला ग. हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग. कोणी म्हणतय शेतीवाडी, कोणी म्हणतय मोटार गाडी, कोणी म्हणतय शेतीवाडी, कोणी म्हणतय मोटार गाडी. मोटार गाडीची गरज नाही मला ग, मोटार गाडीची गरज नाही मला ग. हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग. सुगंधी फुलांचा सुवास येतो मला ग, सुगंधी फुलांचा सुवास येतो मला ग. हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग.
कोणी म्हणतय सोनं नाणं, कोणी म्हणतय पैसा अडका, कोणी म्हणतय पैसा अडका, कोणी म्हणतय सोनं नाणं, कोणी म्हणतय पैसा अडका, कोणी म्हणतय पैसा अडका. सोन्या नाण्याची गरज नाही मला ग, सोन्या नाण्याची गरज नाही मला ग. हरीच भजन कुठं आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठं आहे जाऊ चला ग. सुगंधी फुलांचा सुवास येतो मला ग, सुगंधी फुलांचा सुवास येतो मला ग. हरीच भजन कुठं आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठं आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठं आहे जाऊ चला ग. धन्यवाद.